काठोडा तांडा येथे जय सेवालाल धर्मशाळेचे मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन. औंढा नागनाथ तालुक्यातील काठोडा तांडा येथे नागोराव सदाशिव चव्हाण यांनी स्वखर्चातून उभारलेल्या धर्मशाळेचे दिनांक 7 डिसेंबर शनिवार रोजी रात्री 7:30 वाजेदरम्यान मान्यवरांच्या हस्ते संत सेवालाल महाराज यांची प्रतिमा पूजन करून व फीत कापून उद्घाटन करण्यात आले. यावेळी सिरला येथील सरपंच नवनाथ कुरे पाटील, काठोडा तांडा येथील सरपंच अंबादास राठोड, ठाकरे शिवसेनेचे प्रेम स्वामी गणेश महाराज राठोड, धर्मशाळेचे अध्यक्ष नागोराव चव्हाण, वसंत राठोड, शंकर स्वामी, बादल चव्हाण, यश राठोड, रामकिसन राठोड, राहुल चव्हाण, कार्तिक चव्हाण, दत्तराव चव्हाण, बाळू राठोड, बंडू राठोड यांच्यासह इतर मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी आलेल्या मान्यवरांचे शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन धर्मशाळेच्या वतीने स्वागत करण्यात आले. दरम्यान नागोराव चव्हाण यांनी उभारलेल्या या जय सेवालाल धर्मशाळेत नागोराव चव्हाण यांच्या स्वखर्चाने गोरगरीब महिला पुरुषांना तसेच मुसाफिरांना राहण्यासह जेवणाची व्यवस्था मोफत होणार आहे. ग्रामीण भागात उभारलेल्या या धर्मशाळेने अनेक गोरगरिबासह मुसाफिर यांना मोठा याचा लाभ होणार आहे. नागोराव चव्हाण यांनी केलेल्या या कार्याचे परिसरातील ग्रामस्थांच्या वतीने मोठे कौतुक होत आहे. तर धर्मशाळेत आलेल्या प्रत्येक मुसाफिर व गोरगरिबाला मोफत जेवण व राहण्याची सुविधा देणार असल्याचे शाळेचे अध्यक्ष नागोराव चव्हाण यांनी बोलताना सांगितले.